हब्बी कुठे आहे?
कोण?
माझा हब्बी.
तुझा हब्बी?
हं?
कोण असतं हब्बी?
अं,
तुझं लग्न नाही झालं बाळा अजून.
नाही का?
हा, का ग? तुला काय वाटलं असं तुझा हब्बी आहे?
अं, मला वाटलं माझा हब्बी आहे ना.
नाही, लग्न झाल्यानंतर हब्बी येतो.
ओ.
हम्म. माझा हब्बी कोण आहे?
अं,
कोण आहे ग?
पापा.
पापा आहे माझा हब्बी.
हा.
ओके.
<laughs> मग?
आणि मग तुला पण हब्बी पाहिजे?
हा.
हा, त्यासाठी तुझं लग्न करावं लागणार बाळा.
हा.
करायचं तुझं लग्न?
करायचं.
एवढं छोटे असताना करायचं?
हा.
पण तुला माहितीये का, लग्न केल्यानंतर तू ह्या घरात नाही राहू शकणार. तू हब्बीच्या घरी जाणार तुझ्या. जाशील का मग?
नाही.
इथेच थांबशील?
हं.
माझं घर कोणतं आहे सांग बरं? तिकडे आहे की नाही? आजीचं घर ते माझं आहे की नाही? मग माझं लग्न झाल्यानंतर मी पप्पाच्या घरी आले तुझ्या, बरोबर की नाही? मग तुझं लग्न झाल्यावर पण तुला जावं लागणार ना
कोणाच्या?
तुझ्या हब्बीच्या घरी.
नाही, आता मी हा नाही करणार, नको.
तू लग्नच नाही करणार? आता तर बोलली मला हब्बी पाहिजे म्हणून. आता म्हटली ना माझं लग्न करायचं.
नाही, मी नाही.
मी कशी आले लग्न करून? माझ्या हब्बीच्या घरी आले का नाही? मग
माझं कोणीच नाही लग्न करायचं.
आता तर म्हणत होती माझं लग्न करायचं म्हणून. हं? तुला हब्बी पाहिजे ना? पाहिजे का तुला हब्बी? हा, नको आहे का ग?
नाही.